कर्मचाऱ्यांना लागू केल्या जाणाऱ्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे होणार नुकसान. सुधारित पेन्शन योजनेचा शासन निर्णय निघालेला नाही. आणखी अटी आणि शर्ती समाविष्ट होण्याची शक्यता. तर हे आहेत सुधारित पेन्शनचे तोटे. नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना लागू केल्या जाणाऱ्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये आता कर्मचाऱ्यांचे नुकसान होणार असे मत आता कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारने एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला. सरकारने दोन हजार पाच नंतर राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला. ज्या कर्मचाऱ्यांना आता नवीन पेन्शन योजना लागू आहे त्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शनचा विकल्प दिला जाणार आहे. खरे तर कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना जैसे थे लागू करा अशी मागणी होती. कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यासाठी एक अभ्यास समितीची स्थापनाही करण्यात आली होती. या समितीने आपला अहवाल सादर केल्यानंतर सरकारने सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र सुधारित पेन्शन योजनेमध्ये देखील काही तोटे असल्याचे मत आता कर्मचाऱ्यांनी व्यक्त केले आहे. सुधारित पेन्शन योजनेचे नेमके तोटे काय आहेत, चला तर पाहूया. दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या पेन्शन योजनाधारक कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेचा पर्याय स्वीकारता येणार आहे. जे कर्मचारी आता सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प देतील त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के एवढी रक्कम पेन्शन स्वरूपात दिली जाणार आहे. तसेच कौटुंबिक निवृत्ती वेतन म्हणून निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के एवढी रक्कम दिली जाणार आहे. पण याचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याने किमान तीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा दिलेली असणे आवश्यक आहे. जुनी पेन्शन योजनेत किमान दहा वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के एवढी रक्कम पेन्शन म्हणून मिळत असते. शिवाय स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन देण्याची कोणतीच तरतूद या योजनेत नाही. एवढेच नाही तर एन पी एसमध्ये जे दहा टक्के कर्मचाऱ्यांचे योगदान घेतले जात होते ते योगदान या योजनेत सुद्धा कायम ठेवण्यात आलेले आहे. सुधारित योजनेत अर्जित रजेचे रोखीकरणाचा लाभ, सेवानिवृत्ती उपदान रक्कम यासारखे लाभ मिळत असले तरी यात जी पी एफची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली नाही. आणि विशेष म्हणजे अजूनही सुधारित पेन्शन योजनेचा शासन निर्णय निघालेला नाही. यामुळे आता जेव्हा शासन निर्णय निघेल तेव्हा आणखी अटी आणि शर्ती समाविष्ट केल्या जातील अशी भीती आता कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. यामुळे आता जेव्हा शासनाकडून याबाबतचा शासन निर्णय निर्गमित होईल तेव्हाच सुधारित पेन्शन योजना नेमकी कशी आहे आणि याचा खरंच किती कर्मचाऱ्यांना लाभ होईल हे समजू शकणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.